सरकार काय सरकारचा बाप पण आडवा येऊ दे, आरक्षण घेणारच, ते पण ओबीसी मधूनच, हे विधान आहे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं. रविवारी चोवीस ऑगस्टला बीड जिल्ह्यातल्या मांजरसुंबा इथं मनोज जरांगे पाटलांची एक सभा पार पडली. सभेच्या ठिकाणी चलो मुंबई असं लिहिलेले अनेक फ्लेक्स लागले होते. त्यामुळं मनोज जरांगे पाटील आज मुंबईला जाण्याबाबत कोणती भूमिका घेणार याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलं होतं. राज्य सरकारने सत्तावीस ऑगस्टच्या आधी मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्या, नाहीतर मराठा समाज थांबणार नाही असा इशारा याआधीच मराठा समाजाकडून देण्यात आला होता. रविवारी मांजरसुंबा इथल्या सभेत बोलताना मनोज जरांगे यांनी राज्य सरकारवरती निशाणा साधत टीका केली. एकोणतीस ऑगस्टला राज्यातल्या सर्व मराठा बांधवांनी मुंबईमध्ये येण्याचं आवाहनही त्यांच्याकडून करण्यात आलं. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती थेट टीका केली. यापुढे भाजपच्या आमदार खासदारांना, मंत्र्यांना रस्त्यावरती फिरू देऊ नका असा इशाराच त्यांनी दिला. ही शेवटची लढाई आहे, आरक्षण घेऊनच मुंबईतून येऊ असा विश्वासही त्यांनी मराठा बांधवांना दिला. बीडच्या मांजरसुंबा इथल्या सभेमध्ये मनोज जरांगे यांनी आरक्षणाच्या लढाई संदर्भामध्ये नक्की कोणती भूमिका मांडली, मुंबई येण्याबाबत जरांगेचं नक्की काय ठरलंय, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे एकोणतीस ऑगस्टला मुंबईत येणार आहेत. त्याआधी बीडच्या मांजरसुंबा इथल्या सभेकडे सगळ्यांचं लक्ष होतं. जरांगे आपली भूमिका बदलणार का? पाऊस आणि गणपतीच्या पार्श्वभूमीवरती मुंबईमध्ये जाण्याचा निर्णय पुढे ढकलणार का, याबाबत अनेक चर्चा होत होत्या. पण रविवारी दुपारी तेव्हा प्रत्यक्ष सभेला सुरुवात झाली तेव्हा मनोज जरांगे यांनी आपली मुंबईला जाण्याची भूमिका स्पष्ट केली. सभेत बोलताना मनोज जरांगे म्हणाले की मराठा समाजावरती मोठं संकट घोंगावतंय, हे संकट आपल्याला मोडून काढायचंय. तुमच्या आणि माझ्या भावनांचा सत्ताधाऱ्यांनी वापर केला. मराठ्यांची ताकद मोठी आहे, पण आपण विचारांनी चाललो नाही, त्यामुळे आपल्या मुलांचं नुकसान झालं. प्रत्येकानं आपला कायम वापर केला, आपल्या अनेक पिढ्यांचं वाटोळ झालं. यापुढे आपण विचारांनी चालायचं. बीडमधला मराठा समाज एक झालाय. आज बीडची गर्दी पाहून सत्ताधारी बेजार झालेत. आता असंच आपल्याला मुंबईला जायचंय असं म्हणत मनोज जरांगेंनी एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाण्याच्या भूमिकेवरती शिक्कामोर्तब केलं. आज आपल्याला बीडच्या सभेत डीजे लावू दिला नाही, ठीक आहे, आमचा डीजे वाजवू दिला नाही, आता यापुढे बीडमध्ये कुणाचाही डीजे वाजवू देणार नाही असा थेट इशाराच यावेळी त्यांनी दिला. देवेंद्र फडणवीसांनी जर पोलिसांना आदेश दिले असतील आणि पोलीस जर चुकीचे काम करत असतील तर तुम्ही तसं करू नका, सत्ता येत असते ती बदलत असते हे लक्षात ठेवा असं वक्तव्यही त्यांनी यावेळी केलं. मराठा आणि कुणबी एकच आहे हे सरकारने आधी मान्य केलं होतं, पण तरी आपल्याला आरक्षण दिलं जात नाही. हैदराबाद आणि साताऱ्याचं गॅजेट लागू करावं, अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या असतानाही मराठ्यांना आरक्षण का दिलं जात नाही? देवेंद्र फडणवीसांनी दोन तीन दिवसांपूर्वीच एकोणतीस जाती ओबीसी आरक्षणामध्ये घेतल्या आहेत.
मागणी नसतानाही त्यांना ओबीसीमध्ये घेतलं, पण मराठ्यांची मागणी असतानाही मराठ्यांना आरक्षण दिलं जात नाही. सगळे सोयऱ्याचा जी आरची अंमलबजावणी केली जात नाही. ही पोटदुखी कशासाठी? देवेंद्र फडणवीस म्हणतात त्यांचा डी एन ए ओबीसी आहे, मग शेतकरी ओबीसी नाही का? त्यांच्यासाठी कर्जमाफी का करत नाही? देवेंद्र फडणवीस हे ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावत आहेत, पण आपण जातीयवादी नाही. त्यांनी तसा अपप्रचार केला. फडणवीसांनी कितीही प्रयत्न केला तरी मराठा आणि ओबीसीमध्ये भांडणं होणार नाही, असं म्हणत मनोज जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरती टीका केली. पुढे ते म्हणाले की मुंबईमध्ये शांततेत जायचं आणि शांततेमध्ये आपलं आरक्षण घ्यायचं. सरकार आपल्या मोर्चामध्ये काही दगडफेक करणारी माणसं पाठवेल, पण आपण त्यांचा हेतू साध्य होऊ द्यायचा नाही. ही शेवटची फाईट आहे, शेवटची लढाई आहे. मुंबईत जायचं आणि आरक्षण घेऊनच यायचं. सरकार काय, सरकारचा बाप जरी आडवा आला तरी आरक्षण घेणार आणि ते पण ओबीसीतूनच घेणार, असा इशारा जरांगे पाटलांनी दिला. मराठा आरक्षणासाठी माझं आयुष्य पणाला लावलंय. उद्या आरक्षणासाठी अंगाचं कातडं जरी फडणवीसांनी मागितलं तरी मी ते देणार. जातीसाठी मरण आलं तरी बेहत्तर, मी मरायला घाबरत नाही, असं त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना सुनावलं. तुमच्या जातीचा आमदार खासदार आहे म्हणून तुमच्या पोराबाळांची फी माफ होणार नाही, त्याला नोकरी मिळणार नाही. त्यामुळे प्रत्येकानं मुंबईला या. कुणा राजकीय नेत्याचं ऐकून गावात थांबू नका. एकही जण गैरहजर राहायला नको. जेवढे कर्मचारी वर्ग आहे, श्रीमंत मराठी आहेत, सर्वांनी गाड्या बाहेर काढा आणि मुंबईला चला. राजकीय नेत्यांच्या दबावाला बळी पडू नका. कोणीही मुंबईला येण्याचा प्लॅन कॅन्सल करू नका. ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सरपंचांपासून सगळ्या नेत्यांना फोन लावा आणि त्यांना मुंबईला यायला सांगा. आता ही शेवटची लढाई आहे, लक्षात ठेवा. सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटीतून आपल्याला निघायचंय. एकोणतीस ऑगस्टला आपण मुंबईला जातोय, असं म्हणत त्यांनी जास्तीत जास्त लोकांना मुंबईला येण्याचं आवाहन केलं. एरवी फक्त राज्यातल्या नेत्यांना टार्गेट करणाऱ्या मनोज जरांगे यांनी बीडच्या सभेत बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदींचाही उल्लेख केला. देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून बोलताना ते म्हणाले की आमच्यावरती वार करायचं थांबवा. तुमच्या एका चुकीमुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही डाग लागू शकतो. तुमचं करिअर उद्ध्वस्त झालंय म्हणून समजा, पण आता तुमच्या जिंदगीमध्ये पश्चातापाचा दिवस येऊ देऊ नका, असा थेट इशाराच त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिला. मुंबई ही न्यायाची भूमी आहे. मुंबईकरांनो, आम्ही चार महिन्यांपासून सांगतोय, मराठा आरक्षणाची अंमलबजावणी करा. आम्ही तुमची लेकरं आहोत. आम्ही तिकडे न्यायासाठी येतोय, कुणाला त्रास द्यायला येत नाही. हिंदू संस्कृती आम्ही पण जपतोय. तुमचा गणपती बाप्पा आणि आमचा गणपती बाप्पा सारखाच आहे. उलट आम्ही तुम्हाला मदत करू. आम्ही गणेशोत्सवात तुम्हाला एक लाख स्वयंसेवक देऊ. मुंबईतले सगळ्या जाती धर्मांचे समाज बांधव सज्ज झाले आहेत.
गोरगरीब मराठ्यांची पोरं जर मुंबईमध्ये यायला लागले आहेत तर त्यांना एक भाकरी देऊ, पाणी देऊ, यासाठी मुंबईतले सगळे समाज बांधव सज्ज आहेत. मिळेल ते वाहन काढा, पावसाचं सगळं साहित्य सोबत घ्या, ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या सोबत असू द्या. आपल्याला कुणावरही अवलंबून राहायचं नाही. टू व्हीलरवरती येणाऱ्या सगळ्या पोरांना माझं सांगणं आहे, नीट या, व्यवस्थित या. माझ्या समाजाच्या पोरांना काही झालेलं मला चालणार नाही. गाड्या दमानं चालवा, कुणालाही दुखापत होता कामा नये. जो घरी राहील, मुंबईला येणार नाही, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, ती मराठ्याची पैदासच नाही. जातीसाठी नाही उभं राहत मग काय कामाचा. घराघरातून सगळेजण सव्वीस तारखेलाच अंतरवली सराटीमध्ये या, असं आवाहन करत मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या भाषणाचा शेवट केला. एकीकडे बीडमध्ये मनोज जरांगे यांनी त्यांची मुंबईला येण्याची भूमिका जाहीर केली, तर दुसऱ्या बाजूला ओबीसी नेते laxman हाके यांनी त्यांच्यावरती आरोप केले. मनोज जरांगे यांचा मोर्चा सरकार पुरस्कृत आहे. मनोज जरांगेंची मतदारसंघामध्ये एक बैठक घेण्यासाठी आमदार त्यांना दहा ते पंधरा लाख रुपये देतात. आरक्षणाच्या माध्यमातून मराठा समाजाला व्यवस्था हातात घ्यायची आहे, नोकरशाहीमध्ये आपले लोक घुसवायचे आहेत, असा आरोप हाके यांनी केला. त्यामुळे आता एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे यांच्या मुंबईमध्ये येण्याच्या भूमिकेवरती राज्य सरकार काय पावलं उचलणार, मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य होणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मनोज जरांगे यांच्या मुंबईत जाण्याच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.